चंदगड तालुका नंदनवन करण्याचा संकल्प. शिवाजीराव पाटील यांच्या कर्तृत्वाला मंत्री प्रकाश आबिटकर यांचा पाठिंबा. सैनिकांचा आमदार म्हणून चंदगडच्या विकासासाठी वचनबद्धता. चंदगड तालुका नंदनवन करण्याचा निर्धार करत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी इनाम सावर्डे येथील जाहीर सत्कार सोहळ्यात आमदार शिवाजीराव पाटील यांना आपला संपूर्ण पाठिंबा देण्याचे जाहीर केले. आबिटकर म्हणाले, देशाच्या संरक्षणात योगदान देणाऱ्या सैनिकांचे नैतिक अधिष्ठान लाभलेल्या शिवाजीराव पाटलांना मोठ्या मताधिक्याने विजय मिळाला आहे. चंदगडच्या विकासासाठी जे जे आवश्यक आहे ते करण्याचा आपला प्रयत्न राहील. जय जवान जय किसान मेळाव्याच्या निमित्ताने आजी माजी सैनिकांचा सत्कार सोहळा साजरा करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात खासदार धनंजय महाडिक म्हणाले, शिवाजीराव पाटील हे समाजकारण करणारे व्यक्तिमत्व असून चंदगडच्या विकासात आता अडथळा येणार नाही. आरोग्य, शिक्षण, पाणीपुरवठा आणि उद्योगासाठी मास्टर प्लॅन तयार करा, त्यांना आम्ही संपूर्ण सहकार्य करू. आमदार शिवाजीराव पाटील यांनी आरोग्याच्या सुविधांचा विस्तार करण्याची अपेक्षा व्यक्त करत M B B S college, nursing college आणि महिलांसाठी स्वतंत्र रुग्णालय उभारण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. बोलण्यापेक्षा कृतीतूनच मी लोकांना कामाची पोचपावती देईन असे स्पष्ट केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल शिवणगेकर यांनी केले. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, अशोक चराटी, अंजनाताई रेडेकर, नाथाजी पाटील, सचिन बल्लाळ, शांताराम पाटील, लक्ष्मणराव गावडे, मायाप्पा पाटील, ॲडव्होकेट विजय कडूकर, संतोष तेली, अनिरुद्ध केसरकर, जयवंत चांदेकर, उदयसिंग सरदेसाई, केरबा पाटील, ॲडव्होकेट हेमंत कोलेकर, डॉक्टर गंगाधर व्हसकोटी, गिरिजादेवी शिंदे, ज्योती पाटील, दीपक पाटील, अशोक कदम आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन सह्याद्री देसाई यांनी केले तर आभार मयक कुरुंदवाडकर यांनी मानले.